रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
पुण्यात भाजपच्या हालचालींना वेग, उपमुख्यमंत्री फडणवीस पुण्यात तळ ठोकून. मशिदीतून फतवे निघत असतील तर आज मी फतवा काढतो, महायुतीला मतदान करा, राज ठाकरे. नारायण राणे विनायक राऊतांमध्ये चुरशीची लढत. काँग्रेसची अवस्था घर का भेदी लंका ढाये, मणिशंकर अय्यर बरळले. गोंदियात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर चोरीला गेलेले मोबाईल नागरिकांना केले सुपूर्द. वाशिममध्ये बायको माहेरी गेल्यावरून संताप, समजवायला आलेल्या मेहुण्यावर कुऱ्हाडीने वार. संजय राऊतांचे पंतप्रधान मोदींबाबत वादग्रस्त वक्तव्य, नाशिक भाजपने घेतला मोठा निर्णय. चंद्रभागा नदीत घाणीचे साम्राज्य, भाविकांनी व्यक्त केली खंत. वंचितला मतदान करून आपले मतदान वाया घालू नये, कल्याण काळे. भाजपची फेकू सरकार जाणार आणि काँग्रेसची सरकार येणार, विजय वडेट्टीवार. नरेश म्हस्के यांना उमेदवारी देणे म्हणजे मस्करी केल्यासारखं, सुषमा अंधारे. जीएसटी नावाचा राक्षस आपल्या जीवावर आणून टाकला आहे, जितेंद्र आव्हाड. सांगलीच्या एतवडे खुर्दमध्ये 2 घरांवर झाड पडून नुकसान. पोलीस बाजूला ठेवून जनतेत येऊन दाखवा, उद्धव ठाकरेंचा नरेंद्र मोदींना चॅलेंज. सुरक्षा जवानांनी केला 12 नक्षलवाद्यांचा खात्मा, छत्तीसगडमध्ये उडाली चकमक. लेवा मराठा लढतीत सरशी कुणाची, नाराजांना सोबत घेत खडसे व पाटील रणांगणात. दलित आदिवासी ओबीसी यांच्या आरक्षणाचा मी चौकीदार, जिवंत आहोत तोपर्यंत, पंतप्रधान मोदी. पवार ठाकरेंनी शिंदे आणि अजित पवार गटात यावे, पंतप्रधान मोदींचा नंदुरबारच्या सभेत सल्ला. मोदी हिंदी पट्ट्यात लावणार जोर, महाराष्ट्र पश्चिम बंगालवरही फोकस. छत्रपती संभाजीनगर शहरात अवकाळी पावसाची हजेरी. रायगडमधील रसायनांनी पाताळगंगा MIDC कंपनीला लागली भीषण आग. POKतील प्रत्येक इंच जमीन भारताचीच, गृहमंत्री अमित शहा यांनी काँग्रेसला सुनावले. जळगावात दुपारचा वाद मिटवताच रात्री जिल्हा परिषदेच्या माजी सदस्यांच्या घरावर दगडफेक. कोल्हापुरात 5 तास चालली संयुक्त बुधवार आणि रविवार पेठची शिवजयंती मिरवणूक.